पश्चिम रेल्वेनं शेअर केलेल्या एका भन्नाट व्हिडिओनं हे पुन्हा सिद्ध झालं. मुंबई लोकल थांबली म्हणजे मुंबई थांबली. मुसळधार पावसामुळे ट्रॅकवर साचलेल्या पाण्याला चिरत शिट्टी वाजवत धावणाऱ्या या लोकलचा व्हिडिओ पाहून क्षणभर तुमचाही श्वास रोखला जाईल. पावसाचा जोर एवढा मोठा आहे की ट्रेनच्या खालून फेसाळलेलं पाणी उडताना दिसतंय, पण तरीही तिचा वेग कमी झालेला नाहीये. आणि सगळ्यात आश्चर्याचं म्हणजे या व्हिडिओनं लोकांच्या मनात एकच भावना जागवल्या, यालाच तर म्हणतात मुंबईचं स्पिरिट. कारण खऱ्या अर्थानं ही लोकल ट्रेन फक्त ट्रेन नाही, तर ती लाखो मुंबईकरांची रोजची धावपळ, त्यांचा विश्वास आणि त्यांच्या जगण्याचा आधार आहे. सोमवारी सकाळी सलग सुट्टीनंतर ऑफिसला धावणाऱ्या चाकरमान्यांची प्रचंड गर्दी होतीये. बाहेर पाऊस कोसळत होता, रस्त्यावर पाणी साठलं होतं, पण नेहमीप्रमाणे लोकलनं या गर्दीचं ओझं स्वतःच्या खांद्यावर घेतलं आणि पावसाच्या पाण्याला चिरत ती पुढे धावतच राहिली. याचवेळी पश्चिम रेल्वेनं आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत मुसळधार पावसातही लोकलचा भन्नाट वेग वाटतो. पावसाच्या धारा अंगावर घेत ट्रॅकवर साठलेलं पाणी कापत ती जशी वेगानं धावत होती ते पाहून नेटकऱ्यांनी अक्षरशः टाळ्या वाजवल्या. काहींनी तर थेट लिहिलं, बस यालाच म्हणतात मुंबईचं स्पिरिट. खरं तर मुंबई लोकल ही फक्त प्रवाशांची सोय नाही, ती आहे शहराची लाईफलाईन. रोजच्या लाखो प्रवाशांना पावसात, उन्हात, गर्दीत आणि संकटातही सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याची ताकद तिच्याकडे आहे. आणि यावेळीही तिनं आपल्या अस्तित्वासह महत्त्वाचं दर्शन घडवलं. रस्त्यावर पाणी साठलंय, टॅक्सीवाल्यांनी हार मानली, रिक्षा बंद पडल्या, बसेस कासवाच्या गतीनं सरकतायत, पण लोकल ती मात्र अजूनही तितक्याच जोशात. थोडा उशीर नक्की होतोय, पण लोकल थांबत नाही. मुसळधारेतही ती हार मानत नाही. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर मुंबईकरांनी लोकल प्रशासनाचं मनापासून कौतुक केलं. गर्दी असो वा गोंधळ, लोकल नाही तर मुंबई नाही असं म्हणत अनेकांनी कमेंट्स केल्यात. खरंच या व्हिडिओनं पुन्हा एकदा सिद्ध केलं, मुंबई लोकल म्हणजे फक्त ट्रेन नाही, तर ती शहराच्या हृदयाची धडधड आहे.